नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर चला बाबा, लय भरपूर ब्लाऊज आहेत शिवायचे, तर लागा कामाला. तुम्हाला दाखवते किती ब्लाऊज आहेत शिवायचे. म्हणजे एकाच कस्टमरचे आहेत, पाच ब्लाऊज आहेत, पण पहिलं बोलले तीन देते शिवून, नंतर दोन देते. आणि हे बघा ऑर्गेन्झा आहेत, ऑर्गेन्झामध्ये आहेत सगळे ब्लाऊज. सहा ब्लाऊज आहेत एकाच कस्टमर. दहा होते, चार शिवून दिले आणि आता सहा ब्लाऊज आहेत हे शिवायचे. वाव, हा तर पीस इतका खूपच छान आहे. वाव, रेडवाला, खरंच ना किती सुंदर आहे. आणि सगळे ब्लाऊज म्हणजे एक एक मीटरच आहेत सगळे. ऑर्गेन्झा ऑर्गेन्झाच आहेत सहाही पण ब्लाऊज ऑर्गेन्झाच आहेत. आणि इकडे चालली कटिंग. प्रिन्सेस एक क्रॉस पट्टी प्रिन्सेस. चला म्हणलं घ्यावं एवढे कट करून, अजून भरपूर आहेत शिवायचे. आणि हे वाले ही डोला, ही आता ट्रेंडिंगची निघाली ना ही, आणि ही तक्षशिला. म्हणजे कसं बायकायला आता <laughs> सगळ्या सा साड्या हव्याच आहे जे ट्रेंडिंग निघाले ते. तर चला लागा काम. तीन ब्लाऊज कट करून ठेवले, हे प्रिन्सेस आहेत. आणि आता सहा ब्लाऊज घेतले कटिंगला, एकाच कस्टमरचे सहा ब्लाऊज, हे फोर टक्स आहेत. तर आता माप टाकले, आता कट करून घ्यायचं एवढं. सहा ब्लाऊजची कटिंग एकदाच. मग आपली कातरच कशी आहे, किती नंबर आहे, अकरा नंबरची कातर आहे. सहा सहा ब्लाऊजची कटिंग. बघा कशी चालते माझी कातर, हँग करता. समोरचा भाग कट केलाय, आता मागचा भाग हा. तर अशी ओळखण करून घ्यायची सगळ्याला. तर याला एवढी एवढे उमटले तेवढं एवढं खाली नाही झाले, म्हणजे याच्या खाली तर काहीच नाही आहे. एक एक काढायचं आणि बरोबर व्यवस्थित हे करून घ्यायचे. हे बघा कट करून झाले. हा मागचा भाग, हा पुढचा आणि ही क्रॉस पट्टी. आणि बघा मस्तपैकी पाऊस चालू आहे, मस्त वास वातावरण खूप छान आहे, आहे का नाही? सारखा पाऊस चालू आहे, सारखा छान वातावरण आहे. आता याच्यामध्ये बाही काढायची.
अरे बघा, सहा ब्लाऊज कट करून ठेवले. ऑर्गेन्झाच पाच ब्लाऊज आहेत. हे बघा, सगळे ऑर्गेन्झामध्ये आहेत. आणि हा बघा रेडवाला. आता शिवायचं उद्या. तर ब्लाऊज कटिंग करून झाले, दहा ब्लाऊज कट केले आणि हा एक ब्लाऊज शिवला. प्रिन्सेस आहे, क्रॉसपट्टी प्रिन्सेस. दहा ब्लाऊज कट करून झाले. आता उद्या तेवढे शिवून टाकायचे. डोला साडीवरला ब्लाऊज आहे. तर आजचा आजच्यासाठी एवढंच काम होतं. आता उद्या चला बाय. लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.